अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आज हा संदेश स्वामींनी तुमच्यासमोर आणला आहे, ते तुम्ही शेवटपर्यंत ऐका अशी स्वामींची आज्ञा आहे. गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची, स्वामी सोबत असताना. मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो स्वामी सोबत असताना. कशाला कुणाची वाट बघावी का उगाचच कसली काळजी करावी स्वामी सोबत असताना. सामोरे जातो मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी राया, असेच नेहमी सोबत राहा माझ्याही आणि दुसऱ्यांच्याही. जेव्हा तुम्ही इतरांसाठी प्रार्थना करता तेव्हा देव तुमच्यासाठी कुठेतरी चांगलं काहीतरी लिहित असतो. त्यामुळे नेहमी स्वतःसोबत इतरांसाठी प्रार्थना करा. आणि तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. कोणाला आपलंसं बनवायचं असेल तर मनाने बनवा, फक्त मुखाने नाही. कोणावर राग व्यक्त करायचं असेल तर मुखाने करा, मनाने नाही. लक्षात ठेवा, ज्या दोऱ्याला गाठ नसते असा दोरा सुईमधून प्रवेश करतो. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाही. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि चांगलं विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. म्हणून चांगले विचार बाळगा, नक्कीच तुमचे आयुष्य घडेल. लोकप्रिय होण्यासाठी कधी लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होईल. आपल्याला किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात, पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी ठाम राहावे, मग सगळं काही व्यवस्थित होतं. असे गृहीत धरून चाला की धक्के लागत नाही, मन दुःखी होत नाही, आपण कठोर होतो आणि संकट काळातून लवकर सावरतो. त्यामुळे मन निरोगी राहण्यास मदत होते आणि त्यामुळे जगणं सोपं होऊन त्याची मर्यादा वाढते. जेवढा पैशाचा धाव करता तेवढा धाव देवाचा करत जा, कारण तुम्ही कमावलेल्या पैशाचा उपयोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं.
आयुष्याची किंमत वाढवून देण्यासाठी ताकद फक्त देवातच आहे, ती तुमच्या पैशात नाही. म्हणून सतत नामस्मरण करत राहा. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. जीवनातील वेदना कमी करायच्या असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजे. काही आपलं नाही, काही आपलं नव्हतं आणि काही कधी आपलं असणार नाही. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपला स्वाभिमान हीच आपली श्रीमंती. समोरच्याशी बोलण्याची इच्छा नसेल तर त्याच्या पुढे पुढे करून स्वतःचं महत्त्व कमी करून घ्यायचं नाही. हातातलं गेलं तरी नशिबातलं कुणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. आणि त्यामुळे कष्ट करणे हा तुमच्याकडे पर्याय आहे आणि त्या कष्टाला योग्य ती दिशा देणे हे माझे कर्तव्य आहे. त्यामुळे तू तुझे कष्ट करत राहा. आयुष्यात खूप सारे येतील, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुखात दुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत विसरायचं नसतं. जर कोणी विचारलं आयुष्यात काय मिळालं तर सरळ सांगत जा, जे मिळाले नाही ते माझे मुळीच नव्हतं आणि जे मिळाले ते माझ्यासाठी देवाने ठेवलंच होतं. उगाचच दुसऱ्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. माणूस किती आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असला तरी नियतीने मांडलेला डाव आणि नियतीने ठरवलेला शेवट हा त्याला स्वीकारावाच लागतो. हलवं मन घेऊन फिरत जाऊ नकोस, त्याला ओरबडणारे हजारो भेटतात. थोडे व्यवहारिक राहायला शिक, कारण आपल्या भावनांचा खून करून काही जण असुरी मजाही लुटत असतात. प्रत्येक गोष्टीची वेळ ही निश्चित आहे, ठिकाणही निश्चित आहे. तुम्ही कोठे जात नाही, तुम्हाला नेले जाते. खेळ तुमचा नसतो, खेळ हा ब्रह्मांड नायक स्वामींचा असतो. तुम्ही फक्त खेळत असता. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते तेव्हा त्यापेक्षाही मौल्यवान देण्यासाठी तुमचा हात रिकामा करत असते. त्यामुळे विश्वास डगमगू देऊ नका, माझ्यावर विश्वास ठेवा. तुमची जी इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होणार आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच स्वामी is great असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. यालाच जीवन म्हणतात.
स्वामी म्हणतात, वाईट दिवस गरजेचे आहेत तुझ्या आयुष्यात. याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत तुला कळणार नाही. प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही. आपल्या वागण्या बोलण्यातून आणि कृतीतून आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म हे चांगले असतील तर प्रारब्धही निश्चितच चांगले असणारच. देव इतका वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने किंवा नारळ फोडल्याने किंवा घंटा वाजवल्याने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले आहेत. तुमचे दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागतील आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. माझे कर्म हे माझे भाग्य असे समजून कर्म करत राहा. मग बघ तुझ्या आयुष्यात कसा चमत्कार घडतो. तुला तुझ्या कर्माचे फल नक्कीच मिळेल. तू फक्त योग्य कर्म करत राहा. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.